नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आगामी होऊ घातलेल्या महाराष्ट्र पोलीस भरती 2024साठी अत्यंत उपयुक्त असे सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1 मे 1960 रोजी. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. प्रश्न तिसरा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? उत्तर आहे वि. स. खांडेकर. वि. स. खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती होय. प्रश्न चौथा, क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? उत्तर आहे अहमदनगर जिल्हा. क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे यवतमाळ. महाराष्ट्रातील पांढरे सोने पिकवणारा जिल्हा यवतमाळ आहे. प्रश्न सहावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे 28 डिसेंबर 1885 रोजी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 28 डिसेंबर 1885 रोजी झाली. प्रश्न सातवा, इन्सुलिन हे कोणत्या आजारावरचा उपचार आहे? उत्तर आहे इन्सुलिन हा मधुमेह या आजारावरचा उपचार आहे. प्रश्न आठवा, ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे चंद्रपूर जिल्ह्यात. ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यात आहे. प्रश्न नववा, संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद कोण भूषवितात? उत्तर आहे लोकसभेचे सभापती. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद लोकसभेचे सभापती भूषवितात. प्रश्न दहावा, नुकतेच लोकसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे ओम बिर्ला यांची. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून नुकतीच ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रोज रोज व्हिडिओला भेट देत चला.